दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
नगर जिल्ह्यामध्ये प्रथमच संगमनेर तालुक्यात कऱ्हे या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत सहा मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प उभारला गेला. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा पार पडला. पारनेरचे आमदार काशीनाथ दाते, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते दिलीपराव शिंदे, आबासाहेब थोरात, निमोनचे सरपंच संदीप देशमुख, भाजपा संगमनेर शहराध्यक्षा पायल ताजने, शिवसेना शहराध्यक्ष दिनेश फटांगरे, भाजपा तालुका अध्यक्ष श्रीकांत गोमासे, भाजपाचे अध्यक्ष गुलाब भोसले, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, जिल्हा संघटक विठ्ठल घोरपडे, राजेंद्र सोनवणे, भीमराज चत्तर, सुदाम सानप, वडगावचे सरपंच श्रीनाथ थोरात यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सहा मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाला असून सुमारे नऊ हजार शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे. आता शेतकऱ्यांना दिवसभर वीज मिळणार आहे. जिल्ह्यात प्रथमच संगमनेर तालुक्यात हा प्रकल्प साकारला असून आता जिल्ह्यात अनेक भागामध्ये आपल्याला असा प्रकल्प उभा करायचा आहे, असं जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलंय.
मेगावॉट या सौर ऊर्जेवर आधारित प्रकल्पाचा आज शुभारंभ होतोय. मी सगळ्यांचीच माफी मागणार आहे, तर मला नाशिकला अतिशय महत्त्वाची मिटिंग आहे. आपल्या नदीजोड प्रकल्पाच्या कार्यालयाचा शुभारंभ होत आहे. त्या ठिकाणी नाशिक भागातील सर्व मंत्री महोदय, नाशिक अहिल्यानगरमधील सर्व आमदार महोदय त्यांना निमंत्रित केलेलं आहे. मला वाटतं आपल्या जिल्ह्यातला हा पहिला प्रकल्प आहे. पहिला कुठे? हां, पाथर्डीत तो कार्यान्वित झाला आहे. मला वाटतं या प्रकल्पामुळे साधारण दोन हजार शेतकऱ्यांना सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत वीज मिळणार आहे.
मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी महाराष्ट्र पूर्ण भारनियम मुक्त करण्याचा जो संकल्प केलाच, परंतु शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल अशा प्रकारचा त्यांनी निर्णय केला तर अनेक लोकांना असं वाटलंही शक्य आहे का? परंतु आज आपल्या प्रकल्पाच्या उद्घाटनामुळे त्यांनी त्यांचा शब्द पूर्ण केला आणि आज आपल्या टप्प्याटप्प्याने आपल्या तालुक्यातील राज्यामध्ये बहुतांशी भागामध्ये हा सौर ऊर्जा प्रकल्प पूर्ण होणार आहे. आज या कार्यक्रमासाठी आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय आमदार ज्यांनी विशेष पुढाकार या प्रकल्पासाठी घेतला ते सन्माननीय अमोलभाऊ खताळ, आपले पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय काशीनाथ दाते सर व्यासपीठावर सर्व उपस्थित आहेत. आपल्या या प्रकल्पाचे जे प्रमुख आहेत माननीय कार्यकारी अभियंता वडंबर साहेब आणि दुसरे उपकार्यकारी अभियंता श्री धनंजय खैरनार साहेब, या सगळ्यांना त्यांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना आणि आपल्या उपस्थित सर्व आपल्या कऱ्ह्याचे सरपंच वसंतराव सानप, निंबोचे सरपंच संदीप देशमुख, आपल्या मंडळाचे भाजपाचे अध्यक्ष श्रीकांत गोमासे, महिला आघाडीच्या तालुक्याच्या अध्यक्षा कविताताई पाटील, आपल्या संगमनेर आहेत हजेरीला, आपल्या संगमनेर शहराच्या अध्यक्षा पायलताई ताजने, इतर सर्व आपले पदाधिकारी दिलीपराव शिंदे साहेब आहेत आणि आबासाहेब आबासाहेब थोरात, सर्व भीमराज आहे का? भीमराज भीमराज चत्तर, सगळे बरेच मान्यवर आहेत, सगळे आपण उपस्थित आहात. मी औपचारिकरित्या या पाच एम व्ही ए सहा एम I वॉटचा ना या प्रकल्पाचं लोकार्पण झालं असं जाहीर करतो. मला असं वाटलं तर कोणीतरी म्हणेल हे पूर्वीच पूर्वीच ठरलं होतं, आणि आपल्या तालुक्यात काही म्हटलं की पूर्वीच ठरलं होतं, पूर्वीच नारळ फोडला होता आणि पूर्वी जे घडलं होतं. म्हणजे आम्ही आज त्या भोजापूर चारीचं जलपूजन केलं, ते म्हटलं ते मागे चाललं होतं.
ते आलं की ते संगमनेर दूध संघ टँकर सोडायचं, पाणी आणून आणि जलपूजन करायचं. अनेक वर्ष धंदा या लोकांनी केला. आज आपल्या जिल राज्याचा काय कल्प होतोय. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अतिशय जो आपल्याला महाराष्ट्राला मंत्र दिला आहे, महाराष्ट्र आता थांबणार नाही आणि त्या गतीनं राज्य पुढे घेऊन जाण्याचा आता आता सगळे मिळून प्रयत्न करूया, अशा प्रकारची विनंती उपस्थितांना करतो.
या कार्यक्रमासाठी कऱ्हे, निमोन, नान्नज, पारेगाव, पळसखेडे, पिंपळे या भागातील शेतकरी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. तर महावितरणचे अधिकारी कर्मचारी यांची देखील उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.